नमस्कार, Yes News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कर्करोग मोबाईल व्हॅनचे म्हारळ, वरप, कांबा येथे आगमन. पहिल्याच दिवशी 114 रुग्णांची तपासणी. दहागांव पीएचसीचे कौतुकास्पद काम. कर्करोगाविरुद्ध लढा देऊ, योग्य औषध उपचाराने निरोगी राहू या घोषणा घेऊन कालच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडलेल्या कर्करोग मोबाईल व्हॅनचे आज कल्याण तालुक्यातील म्हारळ, वरप, कांबा या परिसरात आगमन झाले. पहिल्याच दिवशी तब्बल 114 रुग्णांच्या कर्करोगाच्या संदर्भात विविध तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांचे योगदान व परिश्रम दिसून आलं. ही व्हॅन नुकतीच कल्याण तालुक्यातील म्हारळ, वरप, कांबा या परिसरात आली होती. व्हॅनमध्ये सिव्हिल हॉस्पिटलचे दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया महाजन, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर लीना कुंभारे या होत्या. यावेळी परिसरातील 114 रुग्णांची तपासणी करण्यात आली. जे पेशंट संशयास्पद वाटतात त्यांच्या पुढील तपासण्या ठाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार आहेत. याकरिता दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर रेणू त्रिलोक छंदानी, कैलास तेलकोटे, योगिता जाधव, स्वराज आडसूल, राजश्री साबळे, सुनंदा गायकवाड, नमिता चौधरी आणि या परिसरातील आशा यांनी मेहनत घेतली. लोकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे आरोग्य विभाग तसेच नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले. Yes News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.